नमस्कार मित्रांनो, Vm all news या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. चला तर आजचा व्हिडिओ आपण पोलीस भरती या विषयावर पाहणार आहोत. चला तर तुम्ही न स्किप करता मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल पोलीस भरती कधी होणार आहे. भरपूर मित्रांच्या कमेंट येत आहेत मित्रांनो, त्यांच्या लक्षात येत नाही की पोलीस भरती कधी होणार आहे त्यांना. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळं माहिती समजणार आहे, त्यामुळे मित्रांनो न स्किप करता संपूर्ण व्हिडिओ पहा. जर का तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील मित्रांनो. चला तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. सर्व उच्च न्यायालयाने स्वतः जनहित याचिका म्हणून सुनावणी द्यावी असं न्यायालयाचं म्हणणं आहे बघा मित्रांनो. पोलीस दलातील रिक्त पदांच्या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत मित्रांनो. आणि ही न्यूज बघा लोकमत न्यूज नेटवर्क औरंगाबाद या पेपरमध्ये छापून आलेली मित्रांनो. देशभरातील पोलीस दलात असलेल्या रिक्त पदांच्या बाबतीत देशातील सर्व उच्च न्यायालयाने स्वतः जनहित याचिका म्हणून सुनावणी घ्यावी आणि यावर उपाययोजना करण्यासाठी कारवाई करावी असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत बघा मित्रांनो. सर्वोच्च न्यायालयात दोन हजार तेरामध्ये मनीष कुमार यांनी सांगितले होते बघा मित्रांनो, प्रश्न आणि राज्य सरकारच्या धोरणाबद्दल याचिका दाखल केली होती त्यांनी. त्या याचिकेत पोलीस आयोगाची नियुक्ती आणि पोलिसांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी कायमस्वरूपी व्यवस्था करण्याचे आदेश देण्याची विनंती करण्यात आली होती मित्रांनो. पुढे याचिकेत सुधारणा करून पोलिसांना यावेळी प्रशिक्षण देणे, पोलीस दल अद्ययावत करणे यासाठी आदेश द्यावेत अशी मागणी केली होती बघा मित्रांनो. आणि पोलीस घटनात्मक जबाबदारी पार पाडतात, त्यामुळे त्यांच्या कारवाईला विनाचौकशी चुकीचे ठरवण्यात सरकारला प्रतिबंध काय करावा सॉरी यासह प्रधानमंत्री हिंसात्मक आंदोलनाच्या बातम्या कशा द्याव्यात याची यासाठी मार्गदर्शन सूचना जारी करण्याची विनंती केली होती. अनेक राज्यांनी या याचिकेत शपथ शपथपत्रे दाखल केली. यांचा अभ्यास करता पोलिसांच्या बाबतीत मुख्य प्रश्न हा वेळीच न भरण्यात येणाऱ्या रिक्त पदांचा आहे बघा. म्हणजे त्यांनी ठाम असं सांगितलेलं की मित्रांनो, रिक्त पद न भरण्याचे म्हणजे भरण्यात यावे असं त्यांचं म्हणणं आहे. भरण्यात येणार रिक्त पद असे म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालयाने व्यक्त केले आहे बघा. सर्वोच्च न्यायालयाने हे पण सांगितलेलं आहे की पदे भरून घ्या, ही बाब राज्य सरकारच्या अखत्यारीत असल्याने उच्च न्यायालयात यावर परिणामकारक देखरेख करू शकेल असे न्यायालयाचे मत बघा त्यांनी मांडलेले न्यायालयाने की आम्ही त्यांच्यावर नजर ठेवून आहेत. मुख्य न्यायमूर्ती रंजन गोगोई, न्यायाधीश दीपक गुप्ता व न्यायाधीश संजीव खन्ना यांनी ही याचिका व राज्यांना दाखल केलेली शपथपत्रे या राज्यांच्या उच्च न्यायालयाकडे पाठविण्याचे आदेश दिलेले बघा मित्रांनो.
आणि आदेशाच्या अंमल अंमलबजावणीवर देखरेख आहे बघा मित्रांनो. उच्च न्यायालयाने आपापल्या राज्याची जनहित याचिका म्हणून स्वतः दाखल करून घ्यावी. या याचिकेत मागण्याबद्दल राज्य सर सरकारना आदेश द्यावेत अशी सूचना सर्वोच्च न्यायालयाने केलेली बघा मित्रांनो. या जनहित याचिकेवरील होणाऱ्या आदेशाच्या अंमलबजावणीवरही उच्च न्यायालयाची देखरेख असावी अशी अपेक्षा सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केलेली बघा मित्रांनो. आणि याचा असा उद्देश होता की मित्रांनो न्यायालयांच्यावर करडी नजर ठेवून आहे बघा मित्रांनो, पण तरी हे सरकार भरती काढत नाही आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने त्यांना आदेश दिलेले की भरती काढा. बघा तर मित्रांनो ह्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे. तर आता तुम्हाला व्हिडिओ समजलाच असेल, जर का समजलं नसेल तर मित्रांनो स्टॉप करून तुम्ही पण संपूर्ण वाचून घेऊ शकता. चला तर तुमच्या शंका दूर झाल्या असेल. पण मित्रांनो भरती हे नोव्हेंबर महिन्यातच होणार आहे आणि कारण सध्या इलेक्शन सुरू आहे बघा मित्रांनो. आणि अभ्यास करा मित्रांनो, अभ्यास केल्याशिवाय काय उपयोग नाही, कारण लेखी आधी होणार आहे, त्यामुळे अभ्यासाला खूप महत्त्व आहे मित्रांनो, कारण एम पी एस सीचे विद्यार्थी सर्व यामध्ये उतरणार आहेत बघा मित्रांनो. त्यामुळे चला तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, नवीन असाल तर प्लीज शेअर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांच्या मनापासून आभार मानतो, कारण आपल्या चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत मित्रांनो आणि आपला परिवार खूप मोठा होत आहे. चला तर मित्रांनो भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.